नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. बांगलादेशी हिंदूंवर गेले अनेक महिने अनन्वित अत्याचार सुरू आहेत. हिंदूंच्या मनामध्ये या घटनांमुळे प्रचंड संताप निर्माण झालेला आहे. बांगलादेशमध्ये हिंदू सुरक्षित नाही आहेत, त्यांना जाळलं जात आहे, त्यांना गोळ्या घातल्या जात आहेत, त्यांच्या घरादारावर नांगर फिरवण्यात येतोय. शाहरुख खानने या जखमांवर मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे. शाहरुख खानने बांगलादेशी क्रिकेटपटू Mustafizur रहमान याला उरावर घेतलेला आहे. IPL टीमसाठी कोलकाता नाईट रायडरने Mustafizur रहमान याला 9 कोटी 20 लाख रुपये देऊन करारबद्ध केलेला आहे. शाहरुख खानने स्पष्ट केलेलं आहे की त्याचं हृदय फक्त ठराविक धर्मासाठी धडधडत असतं, हिंदूंच्या वेदनांशी त्याचं कोणतंही घेणं देणं नाहीये. बांगलादेशमध्ये मोहम्मद युनुस नावाचा कट्टरवादी जेव्हापासून सत्तेवर आला तेव्हापासून तिथल्या हिंदूंचं जीवन अधिक अधिक असुरक्षित बनत चाललेलं आहे. अलीकडेच एका मुलाखतीमध्ये मोहम्मद युनुस असं म्हणाला होता की बांगलादेशातील हिंदूंनी स्वतःला हिंदू म्हणणं बंद केलं पाहिजे. म्हणजे हिंदूंचा द्वेष त्याच्या रक्तात आहे आणि हा जो द्वेष आहे तो सहजासहजी जाईल याची अजिबात शक्यता नाही आहे. बांगलादेशमध्ये दीपूचंद्र दास याची हत्या करण्यात आली, त्याच्या पाठोपाठ बजेंद्र बिस्वास या तरुणाला गोळ्या घालण्यात आल्या. अशा प्रकारची तिथे परिस्थिती आहे. किती घरं जाळली गेली, किती महिलांवर बलात्कार झाले त्याची तर मोजदादच नाहीये. एका बाजूला बांगलादेशातील हिंदूंना जगण्याचा अधिकार नाकारला जातोय आणि दुसऱ्या बाजूला कोलकाता नाईट रायडरचा मालक बॉलिवूडचा किंग खान शाहरुख खान एका बांगलादेशी क्रिकेटपटूला भारतीयांच्या उरावर नाचवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यावर 9 कोटी 20 लाखांची उधळण करतोय. शाहरुखच्या या कृतीच्या विरोधात देशभरामध्ये संतापाची लाट जर निर्माण झाली नसती तरच नवल होतं. उज्जैनच्या ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिराचे मुख्य पुजारी महावीरनाथ यांनी शाहरुख खानला स्पष्टपणे इशारा दिलेला आहे की Mustafizur रहमान जर भारतामध्ये खेळायला आला तर ज्या स्टेडियममध्ये खेळतोय त्या स्टेडियमवर आम्ही हल्लाबोल करू आणि त्या स्टेडियमचं मैदान आम्ही उखडून टाकू. आता महावीरनाथ जे काही बोलले आहेत तो फक्त एक आवाज नाहीये, देशभरातून अशा प्रकारचे आवाज उठत आहेत आणि सोशल मीडियावर तर शाहरुख खानच्या विरोधात राळ उठलेली आहे. बांगलादेशी Mustafizur रहमानवर कोट्यवधीची बोली लावण्यात आली, त्याला भारतात क्रिकेट खेळण्यासाठी पाचारण करण्यात आलं. परंतु एक गोष्ट लिहून घ्या, हा Mustafizur रहमान भारतात काही येत नाही. चुकून मागून तो भारतात आला तर त्याचा करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या स्टेडियममध्ये तो खेळेल तो सामना रोखण्यासाठी हजारो हिंदू त्या स्टेडियमवर मोर्चा घेऊन जातील. शाहरुख खान हिंदूंच्या संयमाची परीक्षा बघण्याचं काम करतोय, झोपलेल्या सिंहाच्या नाकामध्ये काड्या करण्याचं काम करतोय. काही वर्षापूर्वी आपल्याला आठवत असेल, शाहरुख खान अमेरिकेमध्ये गेला होता आणि विमानतळावरच त्याला विवस्त्र करून त्याची झाडाझडती घेण्यात आली. त्याच्यानंतर शाहरुख खान प्रचंड संतापला, त्याने प्रचंड आरडाओरडा केला आणि या घटनेनंतर त्याने माय नेम is Khan नावाचा अत्यंत टुकार विकार सिनेमा सुद्धा बनवला होता. हे सगळं का घडतंय? शाहरुख खान सारखे लोक एखाद्या देशामध्ये राहतात, त्या देशामध्ये जे बहुसंख्य लोक असतात, बहुसंख्य समाज असतो, त्यांच्या भावनांशी ही मंडळी कधीही एकरूप होऊ शकत नाही. त्यांचा जेवढा जमेल तेवढा फायदा हे लोक घेतात, परंतु त्यांच्या वेदनांशी कधीही एकरूप होत नाहीत. शाहरुख खान नेमकं तेच करतोय.
आणि अशा प्रकारच्या मानसिकतेमुळे, अशा प्रकारच्या कृतीमुळे, अशा प्रकारच्या कारवायांमुळे बहुसंख्य समाजाच्या मनामध्ये यांच्याबाबत जी तिरस्काराची भावना निर्माण होते, त्या तिरस्काराच्या भावनेला हे नाव देतात इस्लामोफोबिया. खरं तर हे यांचंच कर्तृत्व असतं. हे कर्तृत्व कोणतं असतं? ज्या ताटात खायचं त्याच ताटामध्ये उकाऱ्या करायच्या. पाकिस्तानचे खेळाडू कायम भारताच्या विरोधात, हिंदूंच्या विरोधात गरळ ओकताना दिसतात, गजवाए हिंदच्या भाषा करताना दिसतात, परंतु तरी त्यांना IPL मध्ये खेळायचं असतं, कारण IPL मध्ये प्रचंड पैसा आहे. बांगलादेशी खेळाडूंची मानसिकता सुद्धा वेगळी नाही आहे. त्यांना सुद्धा पैशासाठी भारतामध्ये यायचं असतं आणि इथे पैसा कमवून ते मायदेशी जातात आणि पुन्हा एकदा भारतावर थुंकण्याचं काम करतात. दोन देश आहेत परंतु मानसिकता एकच आहे. दोन्ही देश भिकारी आहेत. एक कायम भीक मागत असतो, एक कायम मदत मागत असतो. एक भिकेवर जगत असतो आणि दुसरा कर्जावर जगत असतो. आणि या दोन्ही देशांचे जे नेते आहेत ते कटोरा घेऊन जगभरामध्ये मदत आणि भीक मागण्यासाठी फिरत असतात. हा त्यांचा एक सामायिक उपक्रम असतो. पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये प्रचंड भारतविरोधी भावना आहे. त्यामुळे या देशाचे खेळाडू जेव्हा त्या त्या देशाच्या मीडियाच्या समोर बोलत असतात तेव्हा कायम शेर बनत असतात, इस्लामचे लढवय्ये बनत असतात, गाझी असल्याचं आव्हान आणत असतात. वास्तविकरित्या हे गाझी नसून पाजी आहेत. यांचं लक्ष कायम भारताच्या पैशावर असतं. रहमानची परिस्थिती सुद्धा तशीच आहे. त्याला असं वाटलं की शाहरुख खानने आपल्याला पाचारण केलेलं आहे, शाहरुख खानने आपल्यासाठी बोली लावलेली आहे. त्याला असं वाटलं की शाहरुख खान हा खूप मोठा पोप आहे आणि त्याने बोलवलं असल्यामुळे भारतामध्ये आता आपल्याला कोण रोखू शकतं. परंतु दरम्यानच्या काळामध्ये भारतीयांच्या मनामध्ये बांगलादेशबद्दल जो संताप आहे आणि रहमानच्या भारतात येण्याच्या विरोधात जे आवाज आहेत ते बहुधा त्याच्या कानापर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्याने अशी विधानं केलेली आहेत. तो असं म्हणाला की भारतात खेळायला मला आवडेल, परंतु यावेळी जर IPL मध्ये खेळण्यापासून मला जर कोणी रोखलं तर भविष्यात मी कधीही IPL मध्ये खेळणार नाही. याला म्हणतात भिकाऱ्याला उकाऱ्या. या Mustafizur Rahman सारख्या खेळाडूंची परिस्थिती फुगलेल्या बेडकीसारखी असते. त्यांना असं वाटलं की आपण फुगलो आहे म्हणजे आपला बैल झालेला आहे. हे बेडूकच असतात. यांची अवकात चौली बावलीची असते, परंतु यांना असं वाटतं की मी डेनिस लिली आणि मायकल होल्डिंगपेक्षा कमी नाही आहे आणि त्याच्यामुळे ते सतत हा मास दाखवत असतात. आता रहमान भारतामध्ये आला काय न आला काय, भारतीयांच्या जीवनामध्ये काय फरक पडणार आहे? भारतीयांचं जीवन तसंच मजेत आणि सुरळीत सुरू राहील. फरक पडेल या रहमानला, कारण भविष्यामध्ये 9 कोटी 20 लाख इतकी रक्कम त्याला पाहता येईल न येईल. हे जे उर्दू उडचे तारे सितारे आहेत त्यांचं जे हृदय आहे ते कायम पाकिस्तान आणि बांगलादेशसाठी धडधडत असतं, तिथल्या कट्टरवाद्यांसाठी धडधडत असतं. आपल्याला आठवत असेल, मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी याकूब मेमन याला जेव्हा फाशीची शिक्षा झाली तेव्हा ही फाशी रोखण्यासाठी अनेक प्रतिष्ठित लोकांनी सरकारला अर्ज विनंत्या केल्या होत्या, एक निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनाच्या खाली बॉलिवूडच्या अनेक ताऱ्यांनी सही केली होती. त्या नावांमध्ये शाहरुख खानचं नाव नव्हतं, आमिर खान होता, महेश भट होता, परंतु शाहरुख खानची जी मानसिकता आहे ती आमिर खान आणि महेश भटपेक्षा वेगळी नाहीये. देशात मोदी सरकार अवतरल्यानंतर बॉलिवूडचा सुपरस्टार आमिर खान याने एक विधान केलं होतं की माझ्या बायकोला या देशामध्ये असुरक्षित वाटतंय. परंतु त्याच्या विधानाच्या आधी शाहरुख खानने विधान केलं होतं, या देशामध्ये जर भाजपचं सरकार आलं तर मी देश सोडून जाईन.
या देशामध्ये 2014 पासून आज तागायत भाजपचं सरकार आहे, परंतु शाहरुख खानने अजून या देशातून तोंड काळं केलेलं नाहीये. तो याच देशात राहतोय, याच देशात खातोय आणि पाकिस्तान आणि बांगलादेशचं गातोय. या देशामध्ये पैसा कमवायचा आणि तो खर्च करायचा पाकिस्तान आणि बांगलादेशसाठी, हे बॉलिवूडच्या ताऱ्या सिताऱ्यांचं धोरण राहिलेलं आहे. या उर्दूच्या ताऱ्या सिताऱ्यांची जी मानसिकता आहे ती कायम पाकिस्तान प्रेमी राहिलेली आहे. ही मंडळी कायम पाकिस्तानच्या लोकांच्या पार्श्वभागाचे मुके घेत असतात आणि त्यांच्या याच मानसिकतेमुळे प्रेक्षक प्रचंड नाराज झाले होता, प्रेक्षक प्रचंड संतापला होता आणि या उर्दूवुडच्या विरोधात प्रेक्षकांनी बहिष्काराची मोहीम हाती घेतली होती. अत्यंत मूक अशा प्रकारचं आंदोलन, परंतु या आंदोलनामध्ये शाहरुख खान, सलमान खान, आमिर खान यांचे किती सिनेमे वाहून गेले याचा तुम्ही विचार करा. अनेक सिनेमांचा कडेलोट झाला. सलमान खानचे तर रांगेने सिनेमे बुडाले, शाहरुख खानची पण तीच परिस्थिती झाली. आमिर खानचा तो लालसिंग चड्डा बुडाल्यानंतर त्याला दुसरा सिनेमा करण्याचं धाडस झालं नाही. ही प्रेक्षकांची ताकद आहे, ही हिंदूंची ताकद आहे. या बहिष्काराच्या आंदोलनाची सगळ्यात मोठी कोराड जर कोणावर कोसळली असेल तर ती शाहरुख खानवर. ओम शांती ओम नंतर त्याचा एकही सिनेमा हिट झाला नाही. पठाण हिट झाला असं त्याचा दावा आहे, असा दावा काही मीडियातल्या लोकांनी सुद्धा केला, परंतु हा सिनेमा यशस्वी होण्यासाठी किंवा यशस्वी झालाय असं दाखवण्यासाठी शाहरुख खानला प्रचंड पैसा खर्च करावा लागला. शाहरुख खानच्या एका सिनेमामध्ये त्याचा एक डायलॉग आहे, तो तुरुंगातला कैदी दाखवला आहे आणि त्या कैद्यांच्या गणवेशाचा रंग भगवा असतो. शाहरुख खान त्या सिनेमामध्ये म्हणतो की हा रंग मला आवडत नाही. शाहरुख खानला भगवा रंग आवडत नाही आणि म्हणून प्रेक्षकांना शाहरुख खान आवडत नाही. शाहरुख खान सारखे तारे आता दुसरे धंदे शोधतायत. IPL हा त्यांचा एक वेगळा धंदा आहे, वेगळा बिझनेस आहे आणि त्याचं कारण त्यांचे जे चकचकीत आणि बनावट सिनेमे आहेत ते अत्यंत टुकार भिकार सिनेमे आहेत, हे आता प्रेक्षकांच्या लक्षात यायला लागलेलं आहे. एकेकाळी ते सिनेमे चालले, परंतु या सिनेमामध्ये जो माल होता तो अत्यंत बोगस होता हे प्रेक्षकांच्या लक्षात आलेलं आहे. धुरंधर नावाचा एक सिनेमा अलीकडे प्रचंड यशस्वी झाला. या सिनेमाने 1000 कोटीपेक्षा जास्त बिझनेस केला. या सिनेमामध्ये जे काही दाखवलं आहे ते पाहिल्यानंतर प्रेक्षकांच्या लक्षात आलं की आजपर्यंत आपल्या गळ्यात जो माल मारण्यात येत होता, बजरंगी भाईजान असो, पठाण असो, हा जो सगळा माल आहे तो सगळा टुकार भिकार माल आहे, अत्यंत बोगस माल आहे. अस्सल माल जर कोणता असेल तर तो हा माल आहे ज्याच्यामध्ये सत्य दाखवण्यात आलं, त्याच्यामध्ये कोणताही प्रोपगंडा नाही आहे. बॉलिवूडची म्हणजे उर्दूवूडची एक अशी फिलॉसॉफी आहे की सगळेच पाकिस्तानी काही वाईट नाही आहेत. आता पाकिस्तानी चांगले आहेत की वाईट आहेत याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. ती माणसं म्हणून कशी आहेत याच्याशी सुद्धा आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. आम्हाला फक्त एवढं माहिती आहे या पाकिस्तान्यांचे अंतरंग भारत विरोधी आहेत, हिंदू विरोधी आहेत. शाहरुख खान सारख्या लोकांनी हा प्रोपगंडा कायम राबवलेला आहे, कायम हा प्रचार केलेला आहे. परंतु हा शाहरुख खान सुद्धा आता आउटडेटेड झालेला आहे, म्हातारा झालेला आहे. त्याचे सिनेमे याच्यापूर्वी पडले आणि याच्यापुढे चालतील याची अजिबात शक्यता नाहीये. शाहरुख खान दिल्लीतून मुंबईमध्ये नशीब आजमावायला आला होता. त्याला हिंदी सिनेमामध्ये काम करायचं होतं. सुरुवातीचा त्याचा काळ अत्यंत संघर्षाचा राहिला. त्याने अनेक रात्री रेल्वे स्टेशनवर उपाशी पोटी काढलेले आहेत.
हलाखीच्या दिवसापासून त्याला चांगले दिवस दिसत आहेत. शाहरुख खान आज 5,000 कोटीचा मालक आहे. मुंबईत बँडस्टँडच्या समोर त्याचा उत्तुंग आणि देखणा असा बंगला आहे. अनेक पर्यटक हा बंगला बघायला बँडस्टँडमध्ये जात असतात, त्याच्या बंगल्याच्या समोर तासनतास उभे राहत असतात. या खान मंडळींच्या वाट्याला ही जी श्रीमंती आलेली आहे त्याच्यामागे हिंदूंची सहिष्णुता आहे, हिंदूंची उदारता आहे. तो हिंदू जो फक्त कलेचा भोक्ता आहे, रसिक आहे, जो आडनाव बघून सिनेमा बघायला जात नाही, परंतु त्याच हिंदूंच्या जखमावर मीठ चोळण्याचं काम शाहरुख खान यांच्यासारखे लोक करतायत. जर बांगलादेश आणि पाकिस्तानमधला हिंदू सुरक्षित राहणार नसेल, जर त्याच्यावर अत्याचार होत असतील, तर भारतामध्ये जे बांगलादेश आणि पाकिस्तान प्रेमी आहे त्यांना सुद्धा याच्यापुढे चांगले दिवस राहणार नाहीत, याची काळजी हिंदू समाज व्यवस्थितपणे घेईल. बॉलिवूडमध्ये या ज्या गँग्स ऑफ पाकिस्तान आहेत त्यांच्या विरोधात आता बॉलिवूडमधूनच आवाज उठायला लागलेले आहेत. जान्हवी कपूरने काही दिवसापूर्वी इंस्टाग्रामवर पोस्ट केली होती. ही पोस्ट होती दीपूचंद्र दास याच्या निर्घृण हत्येबाबत. ही पोस्ट होती बॉलिवूडच्या मौनाबाबत. ही पोस्ट होती बांगलादेशमध्ये हिंदूंवर अनन्वित अत्याचार होत असून सुद्धा शांत राहणाऱ्या, मूक राहणाऱ्या या बॉलिवूडच्या ताऱ्या सिताऱ्यांच्या विरोधात. त्या पोस्टनंतर सुद्धा शाहरुख खानने बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंच्या अत्याचाराच्या विरोधात एक शब्द उच्चारला नाही आणि कृती कोणती केली तर या मुस्ताफिजूर रहमानला त्याच्या संघामध्ये घेण्याची. मुस्ताफिजूर रहमान भारतामध्ये खेळणार या बातमीनंतर प्रचंड संताप निर्माण झाला. हा संताप मुस्ताफिजूर रहमानच्या विरोधात होता. खरं तर त्याची काय चूक, त्याचे मुके घेण्याचं काम ज्याने केलं त्याच्या विरोधात हा संताप निर्माण झाला पाहिजे होता. मोर्चा गेला पाहिजे होता शाहरुख खानच्या घराच्या समोर, बहिष्कार झाला पाहिजे शाहरुख खानच्या सिनेमाचा, बहिष्कार झाला पाहिजे शाहरुख खान सारखी मानसिकता असलेल्या बॉलिवूडच्या त्या कंपूचा धडा त्यांना शिकवण्याची गरज आहे. मुस्ताफिजूर रहमान हा काही भारतीय नाही आहे, त्याच्याशी आपला काय संबंध? या उर्दूवूडच्या कलाकारांच्या मनामध्ये हे जे पाकिस्तानचे उमाळे आहेत ते अजिबात नवे नाही आहेत. हा खूप जुना इतिहास आहे. हा इतिहास दिलीप कुमार पासून किंबहुना त्याच्याही आधीपासून सुरू होतो. शाहरुख खान फक्त तो इतिहास जपण्याचं काम करतोय, परंतु त्याने एक गोष्ट लक्षात घेण्याची गरज आहे. दिलीप कुमारचा काळ वेगळा होता आणि आताचा काळ वेगळा आहे. हिंदूंच्या कृपेने जे लोक मोठे झाले त्यांना एका पातळीवर आणण्याचं काम हिंदू समाजात व्यवस्थित करू शकतो. महाराष्ट्राच्या राजकारणातून जर शाहरुख खानने धडा घेतला तर बरं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी काळी ज्वलंत हिंदुत्ववादी असलेले आज जनाब झालेले आहेत आणि महाराष्ट्राच्या जनतेने त्यांची काय अवस्था केली आहे याच्यातून तरी बॉलिवूडच्या या ताऱ्या सिताऱ्यांनी शिकण्याची गरज आहे. आमिर खानचा लालसिंह चड्ढा प्रेक्षकांनी असं काही आपटला की आमिर खानचं डोकं ठिकाणावर आलं. आपल्या एकुलत्या एक लेकीचं लग्न त्याने एका हिंदू तरुणाशी लावून दिलं आणि या विवाहामध्ये विवाह पूर्णपणे हिंदू पद्धतीने झाला. या विवाहामध्ये गुलाबी फेटा बांधलेला, डोक्यावर तिलक लावलेला, हातात मंगल कलश घेतलेला आमिर खान आपल्या लेकीच्या डोक्यावर अक्षता टाकतोय असं चित्र या देशातल्या कोट्यवधी लोकांनी पाहिलं. शाहरुख खानच्या सुद्धा डोक्यात प्रकाश पडेल अशा प्रकारची व्यवस्था हिंदू समाज करेलच. दीपूचंद्र दास आणि बजेंद्र बिस्वास याची जी हत्या झालेली आहे त्या हत्येमुळे या देशातल्या हिंदूंच्या मनामध्ये प्रचंड मोठा संताप आहे आणि हा संताप व्यक्त करण्याची गरज आहे. हा संताप व्यक्त करण्याचे अनेक मार्ग आहेत. पाकिस्तानी आणि बांगलादेशी यांच्याशी संबंधित जे जे आहेत त्यांच्यावर बहिष्कार घालणं, आर्थिक बहिष्कार घालणं आणि हा बहिष्कार त्या लोकांवर सुद्धा घालण्याची गरज आहे जे पाकिस्तान आणि बांगलादेशचे प्रेमी आहेत. 2025चा हा अखेरचा दिवस आणि माझा हा या वर्षीचा अखेरचा व्हिडिओ.
आपल्याला येणाऱ्या 2026च्या भरभरून शुभेच्छा. येणारं वर्ष आपल्याला सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि ऐश्वर्याचं जावो. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Rajesh Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka, सबस्क्राईब करा बीज Danka, सबस्क्राईब करा हिंदी News Danka. नमस्कार, धन्यवाद.